फक्त जात जी आहे ती नेत्याच्या डोक्यात आहे, जनतेच्या मनात तेवढी जात नाहीये, कार्यकर्त्याच्या मनात जात नाहीये. ज्याला तिकीट पाहिजे त्याच्या डोक्यात जात आहे आणि तो आपल्याला येऊन सांगतोय का माझ्या समाजाचे एवढी लोक आहे, मला तिकीट द्या. तर ठीक आहे बा, तू तुझ्या समाजाकरता काय केलं ते तर सांग. म्हणजे मी स्टेजवर बसलेल्या कोणाबद्दल बोलत नाही बरं, नाही तर उगीच तुम्ही टोप्या तिकडे फरवाल. त्यामुळे आपण नेहमी कार्यकर्ता, गरीब जनता, शोषित पीडित जनता यांची सेवा केली. जात, पंथ, धर्म, भाषा बघितली नाही. छत्रपती शिवाजी महाराज, बाबासाहेब आंबेडकर, लोकमान्य टिळक, स्वातंत्र्यवीर सावरकर यांचं आपण नाव घेतो. त्यांनी कधी राजकारण नाही केलं, पण आपल्या सोयीकरता आपण करतो की आंबेडकर दलित समाजाचे, सावरकर टिळक ब्राह्मणांचे, शिवाजी महाराज मराठ्यांचे. आणि आता याच्यातूनच जातीयवादी प्रचारातून निवडणूक जिंकण्याकरता प्रयत्न काही लोक करतात आहे.
हे सगळे आरक्षणाचे सगळे उद्योग, राजकीय उद्योग, हे तुमच्यामध्ये सगळ्यांमध्ये फक्त दरी निर्माण करायची. दरी, तुमच्यात वाद निर्माण झाले, तुमच्यात भांडण निर्माण झाले की तुमच्याकडनं मतं काढायला सोपं असतं, मतं काढायला सोपं असतं. याच्यासाठीच हे सगळे सगळ्यांचे उद्योग सुरू आहेत. आज या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मराठा समाजातले इतके मुख्यमंत्री झाले, इतके मंत्री झाले, आज इतके खासदार आहेत तिथे. हा आरक्षणाचा मुद्दा मी आपल्याला मुद्दामून सांगतोय, मी ह्याच्यावरती खूप विचार करत होतो. मला स्वतःला जातपात कळत नाही, मी स्वतः जातपात मानत नाही. मला आता तुमच्यापैकी बसलेले कोण आहेत आणि इथे बसलेले कोण आहेत यांच्या जातीशी मला देणं घेणं नाहीये, मला काही देणं घेणं नाही या गोष्टींशी. पण हे सगळे आजपर्यंत जे राज्यकर्ते होते, आज त्यातले बरेचसे बहु-, बहु-, बहुसंख्य मराठा समाजातले होते, का नाही दिलं तर तुम्ही या गोष्टी? मला स्वतःला, मला मुळात माझा स्वतःला आरक्षण या गोष्टीलाच माझा विरोध आहे. आर्थिकदृष्ट्या जे मागास असतील त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे.